आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चोवीस ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आपल्यालाही रोजचा दिनविशेष सविस्तर जाणून घ्यावायचे असतील तर आमची वेबसाईट आजचा दिनविशेष डॉट कॉम ला अवश्य भेट द्या. चोवीस ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय विचित्र संगीत दिवस असतो. होय, नावाप्रमाणेच आंतरराष्ट्रीय विचित्र संगीत दिवस असतो. या दिवसाचा उद्देश लोकांना संगीतातील विविध प्रकारांबद्दल जाणून घेण्यासाठी प्रेरित करणे हा आहे. संगीतातील विचित्र, अनोख्या आणि अपरिचित शैलींवर लक्ष केंद्रित करणे आणि त्याचा आनंद घेणे यासाठी हा दिवस महत्त्वाचा असतो. या दिवसाची संकल्पना न्यूयॉर्कमधील संगीतकार आणि निर्माता पॅट्रिक ग्रँट यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मांडली. त्यांचा विचार असा होता की लोकांनी त्यांच्या नेहमीच्या संगीतातून बाहेर पडून नवीन आणि अपरिचित संगीत शोधून ऐकावे. हे संगीत वेगळे आणि कधीही ऐकलेले नसले तरीही त्यात एक अनोखी ऊर्जा असते जी आपल्याला नवीन अनुभव देऊ शकते. आंतरराष्ट्रीय विचित्र संगीत दिवस विविध संगीत प्रकारांशी लोकांचे नाते मजबूत करण्यासाठी आणि त्यांच्या कलात्मकता वाढवण्यासाठी एक उत्तम साधन ठरतो. या दिवशी संगीतप्रेमी वेगवेगळ्या शैलींमध्ये प्रयोग करतात, ज्यामुळे त्यांच्या संगीताच्या आवडी विस्तृत होतात. एकूणच या दिवसाचा संदेश असा आहे की संगीताचे कोणतेही रूप असो, अनुभवायला घ्या आणि त्यातून नवीन संधी शोधा. चोवीस ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. इसवी सन पूर्व एकोणऐंशी इटलीमधील माउंट वेसुवियसचा उद्रेक झाला. यामध्ये पॉम्पी, हुकर्नियन, स्टेबी ही शहरे राखेखाली गाडली गेली आणि नष्ट झाली. सोळाशे आठ ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला प्रतिनिधी सुरत येथे आला. सोळाशे नव्वद कोलकाता शहराची स्थापना झाली. अठराशे पंच्याहत्तर कॅप्टन मॅथ्यू वेब हे इंग्लिश बे पोहणारे पहिले व्यक्ती बनले. अठराशे एक्क्याण्णव थॉमस अल्वा एडिसनने मोशन पिक्चर कॅमेऱ्याचे पेटंट घेतले. एकोणीसशे पन्नास एडिथ सॅमसन संयुक्त राष्ट्रातील पहिला कृष्णवर्णीय अमेरिकन प्रतिनिधी बनल्या. एकोणीसशे छत्तीस ऑस्ट्रेलियन अंटार्क्टिका प्रदेश तयार झाला. एकोणीसशे सहासष्ट रशियाची लुना इलेव्हन मानवरहित मोहीम चंद्रावर. एकोणीसशे सहासष्ट भारतीय जलतरणपटू मिहिर सेनने जिब्राल्टरची समुद्रधुनी पोहून पार केली. एकोणीसशे अडुसष्ट फ्रान्सने हायड्रोजन बॉम्बचा स्फोट घडवला. एकोणीसशे एक्क्याण्णव युक्रेनला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पंच्याण्णव मायक्रोसॉफ्टने Windows ninety five operating system जारी केली. दोन हजार सहा इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने प्लुटो हा ग्रह नसल्याचा निर्णय घेतला. चोवीस ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. अठराशे तेहतीस नर्मदा शंकर दवे, गुजराती लेखक, समाजसुधारक. अठराशे बहात्तर न ची केळकर, केसरी वृत्तपत्राचे संपादक तसेच कायदे मंडळाचे सभासद. अठराशे ऐंशी बहिणाबाई चौधरी, निरक्षर पण प्रतिभावान कवयित्री. अठराशे अठ्ठ्याऐंशी बाळगंगाधर खेर, स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री. अठराशे अठ्ठ्याऐंशी Valentine Baker, Martin Baker Erie कंपनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे आठ शिवराम हरी राजगुरू, क्रांतिकारक. एकोणीसशे सतरा पंडित बसवराज राजगुरू, किराणा घराण्याचे गायक. एकोणीसशे अठरा सिकंदर बख्त, केंद्रीय परराष्ट्र मंत्री. एकोणीसशे सत्तावीस हॅरी मार्कोविच, नोबेल पारितोषिक विजेते, अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ. एकोणीसशे सत्तावीस अंजली देवी, भारतीय अभिनेत्री आणि निर्मात्या. एकोणीसशे एकोणतीस यासर अराफत, नोबेल पारितोषिक विजेते, पॅलेस्टाईनचे नेते. एकोणीसशे बत्तीस रावसाहेब जाधव, व्यासंगी साहित्य समीक्षक. एकोणीसशे चौवेचाळीस संयुक्ता पाणीग्रही, ओडिसी नर्तिका. एकोणीसशे पंचेचाळीस विन्स मॅकमेहन, डब्ल्यू डब्ल्यू ईचे सहसंस्थापक. एकोणीसशे सत्तेचाळीस पाउलो कोएलो, ब्राझिलियन लेखक. चोवीस ऑगस्ट रोजी घडलेले निधन. एकोणीसशे पंचवीस सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर, संस्कृत पंडित. एकोणीसशे सदुसष्ट हेनरी जे केसर, केसर शिपयार्ड आणि केसर ॲल्युमिनियमचे संस्थापक. एकोणीसशे त्र्याण्णव दी ब देवधर, क्रिकेट महर्षी, प्रथम श्रेणीचे क्रिकेट खेळाडू. दोन हजार कल्याणजी वीरजी शहा, कल्याणजी आनंदजी या संगीतकार द्वयतील ज्येष्ठ बंधू. दोन हजार आठ वे वे, चीनी भाषेमधील कवी, लेखक, पत्रकार. दोन हजार एकोणावीस अरुण जेटली, भारताचे केंद्रीय अर्थमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.